मी ब्रह्म सोहम ज्ञानपद ते साजिरे, ते ठाई निर्धारे तुझा तुची. बाप रखुमा देवी वरा तुझा तू आपण, सर्व हे चैतन्य तुझे ठाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका आत्मसंयम योग अध्याय सहावा ओवी क्रमांक चारशे त्र्याहत्तरचं आपण आज चिंतन करणार आहोत. तेथे विश्व जेथे होय, मागवते ते जेथ लया जाये, ते विद्यामानेची देहे जाहला तो गा. प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषा, अनेक जन्म संसिद्धी ततो याती पराम गतीम. या श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा पंचेचाळीस क्रमांकाच्या श्लोकवर माऊलीने आजच्या ओवीचं भाष्य केलेलं आहे. योगारूढ मनुष्य आपल्या मोक्षाच्या प्रती जात असताना मध्येच वाट चुकला, विषयाधीन झाला किंवा त्याचं आयुष्यच कमी पडलं, मध्येच मृत्यू ओढवला, आयुष्याचा भानू, आयुष्याचा सूर्य जर मावळला, तर अशा योगभ्रष्टाची पुढं अवस्था काय होते, गती काय होते? अर्जुनानं विचारलेला हा प्रश्न आणि त्यावर भगवंत या अर्जुनाच्या शंकेचं, या प्रश्नाचं निरसन करतायत. प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः. सतत योगारूढ होऊन योगाभ्यासात आत्मज्ञानाच्या प्राप्तीमध्ये, स्वस्वरूपाची जाण करून घेण्यामध्ये, ईश्वर तत्व जाणून घेऊन त्याशी एकरूप होण्यामध्ये जीव जेव्हा प्रयत्नशील राहतो, त्यावेळेस या प्रयत्नातून काय होतं तर योगी संसिद्ध किल्बिषः.
त्याच्याकडून घडलेले सगळे पापकर्म त्याचं क्षाळन होतं महाराज, आणि योगी सुचिरभूत होतो, शुद्ध होतो. अर्थात ही प्रक्रिया अनेक जन्मसंसिद्धी, अनेक जन्माचे ते प्रयत्न असतात, अनेक जन्मामध्ये केलेलं ते कार्य असतं आणि त्यामुळंच ततो याती परांगतीम, योगी हा उच्चतम अवस्थेला पोहोचतो, म्हणजे मोक्षाच्या प्रती पोहोचतो. अर्थात योगाभ्यासामध्ये, आत्म आत्मज्ञानामध्ये प्रगत होण्याकरता भगवंत जीवाला सतत संधी देत असतात. पुन्हा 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 ती परिस्थिती त्याला प्राप्त करून देत असतात. मनुष्यालाही अनेक जन्म पुण्यकर्म करीत राहावं लागतं महाराज. हे एका जन्माचं नसतं आणि तेच आजच्या श्लोकामध्ये भगवंत सांगताहेत की अनेक जन्म संसिद्धी ततो याती परांगतीम. अर्जुना, हे काही या एकाच जन्माचं फळ नसतं, अनेक जन्मामध्ये ती साधना केलेली असते. आणि या साधनेमुळे काय होतं, सातव्या अध्यायात अठ्ठावीसाव्या श्लोकमध्ये भगवंत सांगतात की येषां त्वंतगतं पापम जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रताः. त्यांच्यातलं द्वैत नष्ट होऊन जातं आणि हे एका जन्माचं पुण्य नसतं. भगवंत त्या सातव्या अध्यायात सुद्धा सांगतात की येषां त्वंतगतं पापम जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. अनेका अनेक जन्मामध्ये पुण्यकर्म केल्यानंतरच मनुष्य सर्व पापातून आणि या मोहमय द्वंद्वातून मुक्त होतो. अद्वैत भाव त्याच्या ठिकाणी निर्माण होत असतो आणि जेव्हा अद्वैत भाव निर्माण होतो तेव्हा तो भगवंताच्या दिव्य सेवेमध्ये युक्त होतो. यालाच कृष्ण भावना भावित म्हटलेलं आहे महाराज. द्वैतच संपतो, विषम भावच संपून जातो महाराज त्या ठिकाणी. आणि यावरच भाष्य करताना माऊली आजच्या या चारशे त्र्याहत्तर क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जेथे विश्व जेथे होय तेथे विश्व जेथे होय, मागवते जेथ लया जाये, ते विद्यामानेची देहे जाहला तो गा. अर्थात त्याप्रमाणे विक्षेपादी जे विघ्न राहतात ती नाहीशी झाली म्हणून ज्यापासून विश्वाची उत्पत्ती होते व ज्या ठिकाणी ते पुन्हा लयाला जातं ते ब्रह्मस्वरूप तो या विद्यमान देहात असतानाच होऊन जातो. थोडक्यात काय की ब्रह्मतत्वाशी तो एकरूप होऊन जातो. मी जीव आहे हा भावच त्याचा संपतो. अहम ब्रह्मास्मी. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, अशी अवस्था त्या जीवाच्या ठिकाणी प्राप्त होते महाराज. आपण पाहतो बरेचसे महात्मे वयोवृद्ध अध्यात्मामध्ये प्रगत झालेले, भगवंताचे आरती सुरू व्हावी ते जागेवरच बसलेले असतात. मग पाहणाऱ्यांना सहज शंका येते की अरे हा अध्यात्मामध्ये इतका प्रगत झाला आहे आणि आरतीला सुद्धा उभा राहत नाही. महाराज आरतीचं सुद्धा भान नसतं. कुणाची आरती ओवाळू, मीच ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी, हा आत्मानंद त्याच्या ठिकाणी उत्पन्न झालेला असतो. राधा लाल को ढूंढने गई, खुद हो गई लाले लाल. भगवंताला शोध घेणारी राधा स्वतःच मीच कृष्ण आहे म्हणायला लागली आणि राधा कुठं आहे हे समोरच्यांना येणाऱ्या जाणाऱ्यांना विचारायला लागली महाराज. याला योगाची उच्चतम अवस्था म्हणतात की ब्रह्म आणि मी, मी त्याचाच अंश आहे, त्यापेक्षा मी वेगळा नाही, नव्हे नव्हे मीच ब्रह्म आहे. ही अनुभूती जीवाच्या ठिकाणी आली, स्वत्वाचा विसर पडला आणि स्वत्वाचा विसर पाडण्याकरताच हा सगळा उद्योग आहे महाराज. स्वत्वाचा विसर पडला, अहम भावच निघून गेला, द्वैत संपलं म्हणजे जीव ब्रह्मस्वरूप होऊन जातो. आणि ही ब्रह्मस्वरूप अवस्था या वर्तमान देहामध्ये असतानाच तो अनुभवतो, या विद्यमान देहात असतानाच तो अनुभवतो. तेथे विश्व जेथे होये, मागवते जेथ लया जाये, ते विद्यामानेची देहे जाहला तो गा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.